हॅलो फ्रेंड्स, आज मी बनवत आहे बटाट्याची चटणी आणि डोसा. चला तर मग बघूया कशी बनवते मी ही रेसिपी. सगळ्यात आधी 5 ते 6 तास मी 2 वाटी तांदूळ आणि 1 वाटी उडद डाळ असा रेशो घेऊन धुवून भिजत ठेवले. भिजल्यानंतर त्यामध्ये थोडेसे पोहे भिजवले. व्यवस्थित असं सगळं भिजून झाल्यानंतर मी त्याचं वाटण बारीक करून घेतलं मिक्सरमध्ये. छान अशी पेस्ट तयार करायची. पेस्ट तयार झाल्यानंतर 2 ते 3 तास उन्हामध्ये फर्मंट होण्यासाठी ठेवून द्यायचे. त्यानंतर मी चटणीला लागणाऱ्या सगळ्या वस्तूंची तयारी करून घेतली. हिरवी मिरची, कांदा, कोथिंबीर, कढीपत्ता, उकडलेला बटाटा ही सगळी तयारी करून घेतली आणि मग चटणी बनवायला घेतली. गॅसवर पॅन ठेवला, थोडंसं तेल घालून मोहरी आणि जिऱ्याची फोडणी दिली. त्यानंतर त्यामध्ये मिरची आणि लसूणची पेस्ट ॲड केली, थोडीशी कढीपत्ता ॲड केला आणि व्यवस्थित परतून घेतला. परतून झाल्यानंतर त्यामध्ये बारीक चिरलेला कांदा ॲड केला, तो पण छान असा परतून द्यायचा गुलाबी होईपर्यंत. आणि कांदा परतवताना थोडंसं मीठ घालायचं, म्हणजे कांदा पटकन परततो. व्यवस्थित व्यवस्थित असा कांदा परतून झाल्यानंतर हळद, मीठ ॲड करायची आणि छान परतून घ्यायचं. त्यानंतर उकडलेला बटाटा ॲड करा आणि व्यवस्थित असं सगळं काही मिक्स करून घ्या. 5 ते 10 मिनटं झाल्यानंतर मीठ आणि कोथिंबीर घालून त्याला छान पुन्हा परतून घ्या आणि झाली आपली चटणी तयार. त्यानंतर डोश्याचं बॅटरही व्यवस्थित असे छान तयार झाले होते. मग मला जेवढे लागेल तेवढे बॅटर मी साईडला घेतले आणि त्यामध्ये मीठ घालून व्यवस्थित मिक्स करून घेतलं. मी थोडंसं पाणी घालते, कारण एकदम थिक पेस्टची डोसा व्यवस्थित बनत नाही, म्हणून थोडंसं पाणी घातलं आणि छान मिक्स करून घेतलं. तव्यावर पहिले थोडंसं पाणी शिंपडून ते व्यवस्थित पुसून घ्यायचं. पळीने तव्याच्या मध्यभागी बॅटर ठेवून ते त्याच पळीने गोल गोल फिरवून घ्यायचं आणि तव्याच्या पूर्ण बाजूने ते व्यवस्थित असं पसरून घ्यायचं. छान गोल डोसा बनवल्यानंतर साईडने त्याला तूप किंवा बटर लावू शकतो. मी इथे तूप यूज करत आहे. डोसा बनवताना गॅस हा मीडियम स्लोलाच ठेवायचा.
व्यवस्थित असं तूप लावून घेतलं आणि मग 1-2 मिनटं त्याला गॅसवर व्यवस्थित असं भाजून दिलं. डोसा एकाच बाजूने भाजायचा. बघा किती छान आणि क्रंची असा डोसा बनवून तयार झाला आहे. मीडियम फ्लोला डोसा जळतही नाही आणि क्रंचीही बनतो. तर कशी वाटली माझी आजची रेसिपी मला कमेंटमध्ये नक्की सांगा. लाईक करा, शेअर करा आणि सबस्क्राईब करा. Thank you so much. अशाच नवीन नवीन सिम्पल आणि होममेड अशा रेसिपीज मी तुमच्यासाठी नेहमीच घेऊन येत जाईल. Thank you so much for watching my video. Bye bye.